विद्यार्थी मित्रांनो, नवीन पोलीस भरतीची जाहिरात जी आहे ती आता तोंडावर आहे. म्हणजे आता आचारसंहिता लागेल आणि आचारसंहितेच्या अगोदर पोलीस भरतीची जाहिरात येण्याची खूप दाट शक्यता आहे. 2023 मध्ये रिक्त जागांचा अहवाल मागवण्यासाठी जवळपास त्यांनी 30 दिवस म्हणजेच 1 महिन्याचा कालावधी दिलेला होता. परंतु यावेळेस आचारसंहिता आता तोंडावर असल्यामुळे त्यांनी रिक्त जागांचा अहवाल पाठवण्यासाठी फक्त त्यांना 3 दिवसाची मुदत दिलेली आहे. 3 दिवसामध्ये हा अहवाल मागायचा आहे. बघा, इथं पाहू शकता तुम्ही, सर्व पोलीस मुख्यालय जे आहेत त्यांना अहवाल पाठवण्यासाठी फक्त 3 दिवस दिलेले आहेत. 31 डिसेंबर 2024 पर्यंत ज्या काही रिक्त जागा होणार आहेत, संभाव्य होऊ शकतात, अशा सर्व रिक्त जागांचा अहवाल या ठिकाणी मागवलेला आहे. दुसरं पत्र आपण या ठिकाणी बघताय की हे जे पत्र आहे ते मंत्रालयामधून, गृह विभागामधून हे पत्र निघालेलं आहे. कुठं निघाले बघा, अप्पर पोलीस महासंचालक ऑफिसला इथं किती 27 तारखेला हे पत्र पाठवलेलं आहे. आणि लगेच अप्पर पोलीस महासंचालक जे महाराष्ट्राचं डीजी ऑफिस आहे त्या ऑफिसमधून लगेच दुसऱ्या दिवशी सर्व मुख्यालयांना इथं पत्र पाठवलेलं आहे की रिक्त जागांचा अहवाल मोजून फक्त 3 दिवसामध्ये पाठवा. म्हणजे एवढं अर्जंट माहिती या ठिकाणी मागवलेली. दोन्ही पत्र आपण या ठिकाणी पाहू शकता. तर पोलीस भरतीची जाहिरात आहे पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये 100% येईल अशी या ठिकाणी शाश्वती आहे. तुम्ही जोरदार प्रयत्न केलेत, सर्व निवेदनं दिले आणि त्या निवेदनाला सरकारनं घाबरून पोलीस भरतीची जाहिरात काढण्याचं ठरवलेलं आहे. 100% जाहिरात येणार आहे. तुम्ही जे काही तुम्ही नवीन विद्यार्थी असाल किंवा मागच्या भरतीमध्ये काही थोड्याशा मोजक्या कारणामुळे तुम्ही राहिलेला असाल तर आत्तापासून प्रॉपर नियोजन करा. जाहिरात तोंडावर आहे, 100% अभ्यास करा, व्यवस्थित अभ्यास करा, चांगल्याच पुस्तकातून अभ्यास करा आणि या भरतीची सुवर्ण संधी सोडू नका. ओके, धन्यवाद.